प्रणाम. काय झालं? पाहिले का नाही टीव्हीवरल्या बातम्या वगैरे? पाच जा, पाच जा. मी त्या दिवशी एक व्यंगचित्र, म्हणजे दोन व्यंगचित्र होती, ती सोशल मीडियावर टाकली होती. त्याच्यामध्ये 5 जुलै असं वरचं चित्र होतं आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक गळा भेट घेत आहेत अशा तऱ्हेचं चित्र होतं. आणि लगेच त्याच्या खाली माझं एक चित्र होतं, म्हणजे यांचं दोघांचं एकमेकाकडे पाठ फिरवली आणि तिरस्काराने बघतायत आणि दोन दिशाला जात आहेत आणि लिहिलं होतं 6 जुलै. हा, तुमच्यापैकी बहुतेकांना आठवत असेल. मला वाटतं आपण थंबनेल पण केलं होतं ना रे, त्याचं थंबनेल पण केलं होतं मला वाटतं. तर आज सकाळी राज ठाकरे यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीबद्दल, प्रेमाबद्दल, बंधुप्रेमाबद्दल, परवाच्या मेळाव्याबद्दल न चुप, गप्प, तोंडाला पट्टी, बोलायचं नाही. काढला का नाही आदेश? काढला ना? बातमी वाचलीत ना? का काढला? असं त्यांना का वाटलं की असा आदेश आत्ताच आपण द्यायला पाहिजे की तुम्ही कोणीही बोलायचं नाही, कुठल्याही मनसे अधिकाऱ्यांनी तोंड उघडायचं नाही, मीडियाशी बोलायचं नाही या सगळ्या घटनांवर. याचं कारण असं आहे की 5 तारखेचा मेळावा होण्याआधी हे सगळे मनसेवाले, शिवसेनावाले बडबडले ते ठीक आहे, पण मनसेवाले जे वेगवेगळ्या ठिकाणी बोलले, आपल्या प्रतिक्रिया दिल्या, त्याच्यामुळे राज ठाकरे यांची प्रचंड अशी पंचायत झाली. त्या सभेच्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये ज्या काही नियोजित गोष्टी होत्या, त्यांना करायच्या होत्या, दाखवून द्यायच्या होत्या, त्या करता नाही आल्या त्यांना. तुम्ही बघा, सर्व वेळ ते असं तोंडावर हात ठेवून बसले होते की नाही? बसले होते की नाही? आणि ज्या वाक्यांना उद्धवजींना असं वाटत होतं की पुढून तर टाळ्या येतातच आहेत, पण मागून काहीतरी प्रक्रिया, वा, ओके, वा, छान, करेक्ट, काय निदान चेहऱ्यावरची रेषा तर हलेल हलेल राज ठाकरेंच्या. मी एवढं वाक्य पल्लेदार टाकलं, एवढं त्याच्यामध्ये सूचित केलं, अमुक केलं, तमुक केलं, कुठेतरी काहीतरी. नो, राज ठाकरे अत्यंत मख्ख चेहऱ्याने बसलेले होते, स्पष्ट शब्दात सांगायचं. त्यांचा एक तो असा तीच पोज होती.
त्यांच्या भाषणात सुद्धा त्यांनी अजिबात राजकारणाला स्पर्श केला नाही. याचं कारण त्यांनी ठरवलं होतं की हा इश्यू काय पाहिजे तुम्हाला, मराठीची सक्ती, आपल्या हिंदीची सक्ती, त्याच्या पलीकडे हा विषय न्यायचा नाही. तो नेणं डेंजरस आहे, कारण आपल्याला जे करायचं आहे पुढे असं ठरलंय, सांगितलंय आणि आपण जे करणार आहोत त्याच्याशी आता एकत्र आलो म्हणजे कायम एकत्र राहणार हे सुसंगत नाही ना, नाही आहे. आम्ही मिळून काही करणार नाहीये आणि जागा वाटपावरून हे सगळं तुटणार हे निश्चित आहे. समजा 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 पुढे गेलं तरी. त्यामुळे राज ठाकरे अतिशय सावध होते आणि अजिबात प्रतिक्रिया देत नव्हते उद्धवच्या याला. नंतर फॅमिली फोटो ठीक आहे, याच्या आधी पण 2-4 लग्नात ते भेटले, त्या असेच फॅमिली फोटो काढलेले आहेत, त्यात नवीन काही नाही, स्टेजवर उभं राहून काढला. आणि सुप्रिया सुळे त्या दोघा भावांना एकत्र आणणार. अरे राणी बेटा, तू पहिले आपल्या आपल्या भावांचे हे जुळव ना बाबा, कुठे यांच्या ठाकरेंचे कुठे निघाले, आधी पवारांमधले झगडे मिटव. हा लोक म्हणाले, तेव्हाच म्हणाले की अगं बाई तू ठाकरेंची कुठे मिटवायला झाले, बंधू प्रेम त्यांचं ओतू काढायला चालली, आधी आपल्या पवारांचं बघ काय चाललंय भांडणं, काका पुतण्या, भाऊ भाऊ, हा बहीण भाऊ, हो की नाही? तर व्हॉटएव्हर it is, तो आतापर्यंत 2-4 लग्नात हा सीन झालेला होता, ठाकरे एकत्र आणि TRP hungry thirsty अशा यांनी तो चालवला. तुम्हाला सगळ्यात गंमत माहिती आहे का? मी बऱ्याच गोष्टी सांगणार आहे, तुमच्या नजरेस आणून देणार आहे आणि का बंदी घातली त्याच्याबद्दल पण बोलणार आहे. पण तुमच्या लक्षात आलं का, तुम्ही मुद्दाम हा प्रयोग करा, मी केला म्हणून मला माहिती आहे. जेवढे मराठी चॅनल आहेत, न्यूज चॅनल टीव्हीचे, त्यातल्या एक अपवाद वगळता सगळ्यांचे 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 पुढारी वगळता सगळ्यांचे अन्य भाषेत चॅनल आहेत, हिंदीत आहेत, सगळ्या भाषेत आहेत, मी फक्त हिंदीचा उल्लेख करतो. त्या दिवशी राज ठाकरे यांचा आणि उद्धवचा कार्यक्रम चालू असताना मराठी चॅनल जेवढे आहेत, एक तर सुपाऱ्या घेतल्या होत्या काहींनी त्यातल्या, ह्या सगळ्या लाईव्हचे वगैरे पैसे मोठ्या प्रमाणावर पॅकेजेस झाले, मी काल सांगितलं. तर ते ठाकरेंच्या बाजूनी, मराठीच्या बाजूनी हलकल्लोळ करून सोडावा करत असताना त्यांचेच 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 हिंदी चॅनल अजून जाऊन बघा युट्यूबवर, ते काय नंतर हल्ली बघता येतं युट्यूबमुळे, ते राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं, त्यांचा हिंदी विरोध याच्यावर तुटून पडत होते.
तुटून न पडत होते, वाट लावत होते. कोणाची? ठाकरे बंधूंची. कोण? हिंदी चॅनल. ते चॅनल कोणाचे? मराठी चॅनल जे चाललेले होते त्यांचेच भाऊबंद. कसले दुटप्पी रे लेको तुम्ही. हां, तुम्ही पॉलिसी म्हणून बघता, चॅनलची म्हणून पॉलिसी आहे का आपल्या TRP करता यांनी हिंदीची भाषा लावायची, यांना शिव्या घालायच्या, यांनी इकडे ओव्या गाऊन आणि त्यांनी शिव्या घालून आपला TRP वाढवायचा, असं. हां, इतका डबल ढोलकी. पण बहुतेक चॅनलने केली डबल ढोलकी. तुमच्या कशाला लक्षात आहे, तुम्ही हिंदी चॅनल बघायलाच नाही गेले. याच वेळेला यांचेच हिंदी चॅनल काय बघतायत? हां, नाही ना, नाही बघितलं, तुम्ही मराठी बघत राहिला. यांचेच हिंदी चॅनल काय वाट लावत होते? हे चालतं वाटतं, हे डबल ढोलकी. हां, ही चालते. बरं, आता येऊया आपण आपल्या मुद्द्याकडे. काल काय झालं माहिती आहे? काल एका शिवसेनेच्या माझ्या मित्राला मी, सॉरी, आपल्या ह्या मनसेतल्या एका मित्राला फोन केला. त्याला म्हटलं, काय रे बाबा, काय पुढे काय? म्हटलं, मला काय माहिती. अरे म्हटलं, तू असा बऱ्यापैकी वजनदार नेता आहेस तू मनसेचा, आणि मला काय सांगतोस मला काय माहिती? असं नाही तू माझ्याशी बोलायचं, तू मित्र आहेस माझा. म्हणाला, अनिलजी खरंच नाही हो माहिती. म्हटलं, म्हणजे काय रे? तो म्हणाला, कसं आहे ना की एकतर आम्हाला आता म्हणजे तोपर्यंत काय ना, त्यांना इन्स्ट्रक्शन आली होती, आपल्या मीडियावर नव्हती आली, चॅनलला नव्हती, ते त्यांना आली होती. ते म्हणे ना, आताच आम्हाला सांगितलं गेलं आहे राजसाहेबांकडून की कोणीही कुठेही बोलायचं नाही, त्यामुळे मी तुमच्याशी बोललोच नाही, तुम्ही मला फोन पण नाही केला, मी पण तुमच्याशी बोललो नाही. म्हटलं, अरे पण का? तो म्हणाला, अनिलजी मला कोट करू नका, पण तुम्ही जे तुमच्या व्हिडिओमधून सारखं सांगताय ना, आम्हाला आधीपासून माहिती होतं. म्हणजे आम्हाला हे तुम्ही जाहीरपणे असं आहे, तुमच्या हातात चॅनल आहे म्हणून तुम्ही जाहीरपणे बोलले ना, आम्हाला बोलायला परवानगी नाही म्हणून आम्ही बोललो नाही. पण राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हिंदीची सक्ती करायची, मग ती मागे घ्यायची, मधल्या काळामध्ये साहेबांनी जोरदार त्याच्यावर हे करायचं, मध्येच उद्धव ठाकरे त्याच्यामध्ये गुळून घ्यायचे, एक दिवस त्याचा हिंदीवर हे केल्याचा विजय सोहळा साजरा करायचा आणि नंतर काय करायचं त्याच्याबरोबर क्लिअर कट ते म्हणे. आता एक वाक्य सांगतो पण मला कोट करू नका. त्यांनी सांगितलं की या इव्हेंटचा कोणीही पॉलिटिकल अर्थ काढू नये, या पद्धतीनेच मी काय बोलायचं ते बोलेन. ही भेट होती ही हिंदी मराठी, आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेच होते का, सुप्रिया सुळे होती, जितेंद्र होता, आणखीन ते अरे तो कम्युनिस्ट प्रकाश रेड्डी, बाळासाहेबांनी कम्युनिस्टांचे मर्डर केले यार.
कृष्णा देसाई खून खटला कशातून निघाला ना? शिवसेनेने, बाळासाहेबांनी नाही, सॉरी, मागे घेतलं विधान, शिवसेनेने मर्डर केले यार कृष्णा देसाई वगैरेंचे, कम्युनिस्टांचे. मुंबईतून कम्युनिस्ट चळवळ नष्ट करण्याकरता वसंतराव नाईक, रजनी पटेल यांनी शिवसेनेला त्यावेळेला संरक्षण दिलं, उत्तेजन दिलं, प्रोत्साहन दिलं. हो, आधी सगळ्या जगाला माहिती आहे, काय मी नवीन सांगत नाही. हां, तर ते शिवसेनेने कम्युनिस्ट मारले हो, मुंबईतून चळवळ नष्ट केली. आणि काल उद्धवजींची धमाल आहे, त्यांनी प्रकाश रेड्डीला आपल्या स्टेजवर घेतलं, तोही निर्लज्ज आला. प्रकाश रेड्डी, तुमची कम्युनिस्ट चळवळ शिवसेनेने खतम केली सुपारी घेऊन, हो की नाही? मारले ना तुमचे नेते. मग तुम्हाला नाही वाटलं असं? लाज नाही वाटली? मनात नाही आलं की आमची कम्युनिस्ट चळवळ खतम करणारी मुंबईतून, मुंबईत कम्युनिस्ट चळवळ काय होती जॉर्जच्या आधी? एनिवे, त्यांनी सांगितलं की अनिलजी, पॉलिटिकली याच्यातून पुढे काहीतरी आकाराला येईल, हे येईल वगैरे वगैरे, असं तुम्ही लाईन घेत नाही आहात ना, तेच योग्य आहे. उद्या काय होईल पॉलिटिकली याच्यातून ह्याबद्दल काहीही आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्हालाच माहिती नाही. राजसाहेबांनी आम्हाला एवढंच सांगितलं आहे की तुम्ही फक्त या आपल्या सोहळ्यावर कॉन्सन्ट्रेट करायचं होतं. तो सोहळा एक चांगला झाला पाहिजे, त्याच्यामध्ये मराठी माणूस म्हणूनच हे प्रोजेक्ट झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारे नेत्यांच्या घोषणा नाही, पक्ष नाही, झेंडा नाही, काय नाही. आणि सगळे पक्षाचे काँग्रेसवाले आले नाही, कारण काँग्रेसवाल्यांची आणखीनच वाट लागलेली आहे. आता बिहारमध्ये निवडणूक आहेत, इथे रोज उठून बिहारी लोकांना ये दनादन दे दनादन मारामाऱ्या चालल्या आहेत. दिसला हाण, दिसला हाण, बोल मराठी नाही, हे ठीक मारे चालू आहे. तर त्यामुळे बिहारमधली निवडणूक जर काँग्रेस जर आता यांच्याबरोबर सूचक पद्धतीने जरी बोलली, महाराष्ट्रातली काँग्रेस, अरे महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांना पण सकाळपासून तुमच्या सगळ्यांना इन्स्ट्रक्शन आलेली आहे, पटोलेपासून सगळ्यांना, की अजिबात तुम्ही या सगळ्या राज ठाकरे उद्धव ठाकरे प्रकरणामध्ये त्या हिंदी अमुक तमुकमध्ये एक शब्द बोलू नका. अख्खी बिहारची निवडणूक केवळ राज ठाकरे उद्धव ठाकरेमुळे, आणि तुम्ही जर त्यांना बरोबर आहात असं दिसलं तर आम्ही गमावू. आता राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचं ते होतं फॅमिली गॅदरिंग वगैरे ठीक आहे, पण बिहारमध्ये काय रिपरकेशन्स आहेत? माझ्याकडे हिंदी पेपर येतात, हिंदी चॅनल, अहो तुम्ही त्यांचे चॅनल आहेत, प्रत्येक हे जे चॅनल आहेत ना मराठी, त्यांचे बिहार, उत्तर प्रदेश असे चॅनल आहेत. मुद्दाम अभ्यास म्हणून जाऊन बघा, हाहाकार उडवलाय त्यांनी तिकडे. असं वातावरण निर्माण झालंय की ज्याप्रमाणे या देशामध्ये मुसलमानांच्या विरुद्ध वातावरण तयार केलं गेलेलं आहे. त्या बिहारी आणि उत्तर भारतीय वर्तमानपत्र आणि चॅनलचं म्हणणं तर असं आहे की आता महाराष्ट्रामध्ये मुसलमान पूर्णपणे सुरक्षित आहेत, मुसलमानांविरुद्ध किंवा उर्दू भाषेविरुद्ध सुद्धा. अरे यांचे तर काय साहेब, या मेळाव्याचे बॅनर उद्धव ठाकरेच्या चक्क उर्दूत होते. तुम्ही हिंदीला विरोध करताय आणि तुमच्या लोकांनी बॅनर आलं छापून ना यार, पेपरमध्ये फोटो आले, चॅनलवर पण काही दाखवलं काही नाही. अरे उर्दूमध्ये बॅनर लावले त्यांनी, म्हणजे हिंदीला विरोध, उर्दूला सपोर्ट का? तुम्ही उर्दूत बॅनर लावता पक्षाचे, पक्षाचे चिन्ह आणि नेत्यांच्या फोटो सकट, कमाल आहे की नाही? तर तिकडे त्यांनी तर असं उत्तर भारतातल्या यांनी वातावरण तयार केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आता मुसलमानच सुरक्षित आहेत, मुसलमान सुरक्षित आहेत, पण हिंदू असलेले उत्तर भारतीय असुरक्षित आहेत. गुजरात्यांच्या बाबतीमध्ये तो मुद्दा फारसा येत नाही, मारा खाल्ला गुजरात्यांनी वगैरे, आणि त्याच्याकरता तर मीरा भाईंदरला तर सगळे गुजराती एकवटून त्यांनी मोर्चा पण काढला त्या संदर्भामध्ये. आणि कसं आहे ना की एक लक्षात ठेवा, मुंबईमधले गुजराती संघटित आहेत आणि धनवान आहेत आणि प्रचंड संघटित आहेत आणि कट्टर आहेत. ते कट्टर भाजपावाले आहेत ना, त्याच्याही पेक्षा ते कट्टर गुजराती आहेत. एका गुजरात्याला हात लावला रे लावला की हजारो लाखोच्या संख्येने ते उतरतात. त्या बाबतीत मुसलमानांचा जो कडवटपणा आहे ना, की मुसलमान ते रझा अकादमी वगैरे बघा कसे प्रचंड मोर्चे काढले किंवा आजही काढतात, त्यांचे मोर्चे निघतात ते प्रचंड निघतात मुस्लिमांचे. त्याच्या खालोखाल मी बघतोय की म्हणजे या ह्याच्यामध्ये गुजरात्यांचे मोर्चे पण निघतात ना जेव्हा, किंवा एखाद्यावर जरी हात टाकला तरी अख्खा गुजराती समाज बरोबर येतो त्याच्या. हा आपल्या इकडे कुठल्याही मराठी माणसाला काही मारा, रोज मारतायत, कुणी कुठे काही येत नाहीये, मदतीला पण येत नाहीत, व्हिडिओ काढतात, हा मदतीला येतच नाही. आता येऊया मुद्द्याकडे परत आपल्या. राज ठाकरे, मी पहिल्यापासून सांगतोय दोस्तों, मैं पहले से आपको बता रहा हूं. अरे नको नको नाही, मी बोलतो मराठी <laughs> आहे ना, मी संस्कृत घेऊन MA झालोय, तुम्ही सोडा मराठीची गोष्ट, मी संस्कृत घेऊन MA झालोय आणि जबरदस्त मार्क घेऊन जिंकलोय. तर त्यामुळे माझी मराठी ही मुळामध्ये संस्कृत प्रचूरच आहे. आणि आता प्रचूर शब्द सुद्धा तुमच्या की काही ना कळणार नाही, त्याला काय संस्कृत प्रभावातली आहे, त्याच्यामध्ये संस्कृत शब्दांचा भरणा माझ्याकडे खूप असतो. तर नाही ना? उत्तर भारतातले लोकांना असं वाटतंय की आता महाराष्ट्रामध्ये त्यांची तर रंगवलेलं चित्र जे आहे उत्तर भारतीय चॅनल्सनी महाराष्ट्र मुंबईतलं, एक लक्षात ठेवा, हे तुमच्या लक्षात आलं का? जाता जाता सांगतो की या मराठी आणि हिंदीच्या मुद्द्यावर मुंबईमध्ये वातावरण तापवलं या दोघांनी, हे बरोबर आहे. महाराष्ट्रात काय प्रतिसाद दिसले तुम्हाला? काय दिसले? अख्खा महाराष्ट्र असं ते संयुक्त महाराष्ट्राची आठवण देत होते. संयुक्त महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये चाललं होतं ना बाबा, हो की नाही? मग इथे काय? काहीच नाही. अरे मुंबई सोडा, मुंबईच्या बाहेर, मुंबई ठाणे हे एवढा जो MMRDA area आहे त्याच्या बाहेर कुठेही फारसं काही त्याची हे नव्हती. कुठेतरी तुरळक किरकोळ असे मोर्चे निघत होते. मोर्चे नव्हतेच ते, एक 5-25 माणसं, झाला मोर्चा. टीव्हीवाले पण आयडिया करतात ना, त्यांना यांना वाढवायचं आहे, त्यांना महत्त्व द्यायचं आहे, TRP घ्यायचं आहे. मग ते किती आजूबाजूला लोकांना दाखवते, पहिले 20-25 जे बसले त्यांनाच दाखवतात ना पुन्हा पुन्हा, त्यांच्याच मुलाखती घ्यायच्या, त्यांनाच बोलतं करायचं. तिकडे मुद्दामच पैसे द्यायचे आणि सांगायचं की तू आता तर मला परवा एकाने सांगितलं की हल्ली हिंदी चॅनलला पाकिस्तानच्या बाजूनी बोलण्याकरता काही मुसलमान नेत्यांना अक्षरशः लाख लाख रुपये दिले जातात की तुम्ही पाकिस्तानच्या बाजूनी बोला, हिंदुस्थानच्या विरुद्ध बोला, हे लाख घ्या, 2 लाख घ्या, 5 लाख घ्या, म्हणजे आमचं जे डिबेट आहे ते हॉट होईल. आणि करतात हा असं. मराठीत पण अशी पाकिटगिरी करून बोलायला लावतात काही चॅनल, पण हिंदीत तर मला सांगितलं कॉमन आहे. मुद्दाम एक मुसलमान आणायचा, त्याला सांगायचं की तू विरुद्धच बोल हिंदुत्वाच्या, तापतात मग लगेच हिंदुत्वाचे जे बसलेले असतात ते सगळे तावातावाने बोलतात, महाही तावातावाने, याला पैसे मिळालेले असतात. पाकिस्तानची बाजू घेणाऱ्यांना पैसे मिळतात टीव्हीवर यायला. आणि मग तिकडून तो तुमचा जो अँकर असतो आपला, तो तिकडून तुमचं हे पाकिस्तानचं हे चालणार नाही वगैरे वगैरे, मी अंगावर धावून जाईन वगैरे असे असे नाटकं करतात. हे सगळं पेड असतं यार, तुम्हाला सांगितलं तर धक्का बसेल, माझ्याकडून ऐकत जा. जे पाकिस्तानच्या बाजूने बोलतात मुसलमान, ते पेड मुसलमान आहेत. आणि पाकिस्तानमधले सुद्धा ते त्यांचे ठरलेले पित्ते जे आहेत, जे पाकिस्तानच्या बाजूने आणि हिंदुस्थानच्या विरुद्ध बोलतात ना, ते पण पेड आहेत. बाकी माणसं या झंझटमध्ये नाही, what ever it is. तर आता उत्तर भारतातलं वातावरण असं आहे, बिहारमध्ये तर हा प्रश्न आहे, कारण उत्तर भारतीय म्हणजे काय फक्त हे नाही हो, उत्तर भारतीय म्हणजे उत्तर प्रदेशीय नाही, बिहारी पण प्रचंड संख्येने आहेत. त्यांची वर्गवारी काढली तर तुमच्या लक्षात येईल की निम्म्यापेक्षा जास्त उत्तर भारतीय, परंतु जवळजवळ 2/3 जर ते असतील तर 1/3 बिहारी पण आहेत.
आणि बिहारमध्ये निवडणुका आहेत. अरे काँग्रेसची काय हिंमत आहे, मी तुम्हाला आता सांगतो की महापालिकेमध्ये जर हे दोन ठाकरे बरोबर असतील नसतील हा माझा मुद्दा वेगळा, तो आता नाही, भरपूर व्हिडिओ करायचे आहेत आपल्याला. पण काय हिंमत आहे का काँग्रेसची? आता काँग्रेसवाले लपून बसलेत. ते सकपाळ पण म्हणाले आमचा माणूस कोणी जाणार नाही आणि जाणार नाही याचं कारण आम्हाला कळतच नाही की हे पॉलिटिकली पुढे काय करणार आहेत. जे मी सांगत होतो ते वेगळ्या शब्दामध्ये सकपाळ बोलले ना की हे त्या मराठी हिंदीच्या मुद्द्यावर आले, एक भाऊ भाऊ एक आले, आनंद आहे, पण यांचं पॉलिटिकल पुढे काय आहे स्ट्रॅटेजी, काय करणार आहेत पॉलिटिक्समध्ये, कितपत करणार आहेत, निवडणुका लढवणार आहेत का, मग या हिंदू एजेंड्याचं काय, या हिंदी एजेंड्याचं काय, हे आम्हाला माहीत नाही, तोपर्यंत आम्ही बोलणार नाही, त्यांच्याबरोबर जाणार नाही. बोलले की नाही सकपाळ? मग झालं ना, महाआघाडीची फाटाफूट तिथेच सुरू झाली. सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड वगैरे यांच्या येण्याला काही महत्त्व देऊ नका. वो तो गंगा गए गंगादास, जमुना गए जमुनादास, हो की नाही? तर राज ठाकरे यांनी बंदी घातली याचं कारण असं आहे की आता काल त्यांचा मित्र, म्हणजे त्यांचा एक खास माणूस माझ्याशी जसं म्हणाला की साहेब आम्हालाच माहिती नाही पुढे पॉलिसी काय आहे, उलट आम्हाला साधारण इंडिकेशन्स अशी आहेत की हे त्या दिवशी पुरतं होतं, आता पुढे ते तुम्ही लांबू नका, पुढे त्याच्यावर बोलत बसू नका. आपण अजिबात या संदर्भात निर्णय घेतलेला नाही की पुढे आपण त्यांच्याबरोबर जाणार का नाही जाणार. अरे हेच तुम्ही वेगळ्या शब्दात सांगत होतो. राज ठाकरे यांनी यांना सगळ्यांना बंदी का घातली, तोंडावर पट्ट्या का चिकट पट्ट्या लावल्या, किंवा तुम्ही काहीतरी बोलाल त्याच्यातून मीडिया काहीतरी अर्थ काढेल आणि मग हे काहीतरी झालं वाटतं झालं वाटतं झालं वाटतं झालं वाटतं करायला बसतील. तुम्ही काही बोलूच नका, बोलू दे त्या शिवसेनावाल्यांना बोलू दे, संजयला बोलू दे, उद्धव, आदित्य, ते सुषमा, काय त्यांना बोलायचं ते बोलू दे. पण मनसेकडून तुम्ही विचार करा ना, देवेंद्रला भेटले राज ठाकरे, एक महिना आल्यानंतर एक फोन केला नाही त्यांनी, भेटायला नाही गेले, डायरेक्ट स्टेजवर आले आणि मग ते अगदी इकडून आले तिकडे, सगळं ड्रामा. इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये तर राज ठाकरे यांना महाराष्ट्रात तोड नाही, दिल्लीत मोदी, महाराष्ट्रात राज. त्यामुळे इव्हेंट त्या दिवशीचा पुरता होता, तो केला तरी देखील ते ही जी पोज आहे ना, हे लक्षात ठेवा. बॉडी लँग्वेजची तुम्ही अभ्यास करा, एक बॉडी लँग्वेजवर पुस्तक आहे, मला वाटतं देहबोली नावाचं पुस्तक आहे, त्या लेखिकेचं नाव नाही मला आठवत, अप्रतिम पुस्तक आहे देहबोली नावाचं. त्याच्यामध्ये कोण कसा वागतो, कसा बोलतो, कसा हातवारे करतो, त्याची बॉडी लँग्वेज, त्याचे डोळे, त्याचा चेहरा, त्याचं हसणं, त्याचं बघणं, ह्या सगळ्याचं विश्लेषण केलेलं आहे. आणि ते पुस्तक मी तर असं म्हणू शकेन, मी लोकांना सांगतो ना की मी फेस रीडर आहे, हे अशी असंख्य पुस्तकं मला माहिती आहेत की ज्याचा मी अभ्यास केलेला आहे आणि कोणीतरी मला शिकवलं पण आहे थोडंसं. मी तुम्हाला त्या दिवशी जर राज ठाकरे तर मला बोललो पण असेल की ती बॉडी लँग्वेज टोटली रिलक्टंट.
ते नव्हतं त्यांना बसायचं, तरी त्यांना ते लोकांच्या त्या तात्पुरत्या दबावाखाली, तात्पुरत्या तात्पुरत्या एवढं म्हणतो की तो आता फिजल आउट झाला, आता तो विषयच त्यांनी संपवला, आता फक्त थोबाडीत मारण्यापुरता राहायला दिसेल त्यांना. पण त्यांना नको आहे आता चर्चा राज ठाकरेंना. त्याचं कारण माझं ते व्यंगचित्र जे होतं ना की 5 जुलै आणि 6 जुलै, आता राज ठाकरे उद्धवला किंमत देणार नाही, हिंमतही देणार नाही, किंमतही देणार नाही, महत्त्व देणार नाही आणि त्याला त्याचं प्रभुत्व या राजकारणावर राहील असं काहीही करणार नाही. पुन्हा एकदा जसं एक महिना त्यांनी ना संपर्क केला, ना बोलले, ना काय नाही, संजय मार्फत बोलले. हा, मला बरेच लोक म्हणाले, अरे तुमचा संजय दिसला नाही कुठे. संजय काय यार, संजय सॉरी मला बोलायला लागणार आहे. उद्धवने संजयला सांगितलं होतं की तू जर त्याच्यामध्ये प्रॉमिनंट रोल आला, निवेदन करायला येतो ना संजय नंतर नेहमी, का नाही आला? याचं कारण उद्धवने त्याला सांगितलं की तू जर प्रॉमिनंटली तिथे झळकलास, आलास, मिरवलास तर लोकांना असं वाटेल की आम्ही दोघं स्वतःहून नाही एकत्र आलो, तर तुझ्या प्रयत्नांमुळे, तुझ्या मध्यस्थीमुळे आम्ही दोघं एकत्र आलो. तर ते इम्प्रेशन जर जायला नको असेल आणि आम्हा दोघा भावांना श्रेय मिळायला हवं असेल, हे मी बोलतोय ना राजा, हा, तर तू थोडं लो की प्रोफाईलमध्ये कुठे पिक्चरमध्ये फारसा येऊच नकोस, आला नाही तू. असा हा संजयचा अपमान आहे. आणलं कोणी त्या दोघांना एकत्र? संजयशी बोलला राज, ह्याच्याशी बोलला का उद्धवशी? नाही ना. पण मग संजयला कसा वगळला बघितलं त्याने, आणि सांगून वगळला, हे माझी माहिती. त्याला सांगितलं की तू लोक प्रोफाईलमध्ये राहा, कारण नाहीतर मग कसं होईल की मीडियावाले म्हणतील की संजय राऊत यांच्या प्रयत्नांना यश. तसं नको, आम्हा दोघांच्यामुळे झालं असं दाखव. त्याच्यामध्ये राजकडून तर निगेटिव्हच होतं, पण ठीक आहे, उद्धवचा उत्साह होता पोरकट. पण राज ठाकरे यांनी ही जी बंदी घातली आहे ना, ही एक प्रकारची त्यांच्या बरोबर आलेल्यांची, आता तो शब्द वापरलेला त्यांना आवडेल की नाही मला माहिती नाही, पण वापरल्याशिवाय मला राहवत नाही आहे की मनसेच्या नेत्या, कार्यकर्त्या, पदाधिकाऱ्यांवर घातलेली बोलण्याची बंदी म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या भावी राजकारणाची नसबंदी आहे. येस, मैंने पहले ही बोला था. आता ते हिंदी करून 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 मीच हिंदी बोलायला लागलो मध्ये मध्ये. पण खरी गोष्ट आहे की ह्याचे सुरुवात झाली म्हणून ते शेवटापर्यंत जाईल असं नाही. आता मला काय माहिती आहे, मला या दोन चार आणि ते अधिवेशन चालू आहे ना, त्यामुळे फारसं कोणी अवेलेबल नाही आहे, सगळे बिझी आहेत. रात्री उशिरापर्यंत आमदार घोळक्यात असतात सगळ्यांच्या. या सगळे जे काय मित्र आपल्याला काहीतरी ऑथेंटिकली सांगू शकतात ते सगळे बिझी आहेत. ते म्हणतात आणि जे अधिवेशन संपू द्या. अरे पण मला आज बोलायचं आहे ना, मला क्ल्यू मिळाले पाहिजेत ना. पण ते what ever it is, मी तुम्हाला जे सांगतो ते आजही परत सांगतो की राज ठाकरेंनी त्यांच्या सहकाऱ्यांना बोलायला घातलेली बंदी ही उद्धव ठाकरेंच्या प्रयत्नांना म्हणूया, प्रयासांना म्हणूया, प्रयोगाला म्हणूया, एकत्र येण्याच्या ह्याला एक प्रकारचा चेकमेट आहे. येस, चेकमेट आहे. त्यांनी त्यांना शह दिलेला आहे. आता मनसेचे अधिकारी बोलणार नाहीत आणि उद्धवचेच बोलत राहतील तर हास्यास्पद ठरतील. आणि उद्धव जरी बोलत राहिले आणि राज अजिबात बोलत नाही असं झालं तरी लज्जास्पद ठरतील आणि हे सगळं चित्र करुणास्पद असेल. कळलं मग राज ठाकरे यांनी का बंदी घातली आपल्या कार्यकर्त्यांवर? याचं कारण त्यांना या प्रयोगाचा एक वेगळा शेवट आहे अपेक्षित. आणि शेवटचं वाक्य जे यापूर्वी पण मी वापरलं की ही सगळी स्क्रिप्टेड ड्रामा आहे, याचे लेखक दिग्दर्शक हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि प्रमुख भूमिकेमध्ये राज ठाकरे. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.